सगळ्या क्रीडाप्रेमींना नमस्कार. वीस तारखेपासून सुरू झालेल्या के I P G म्हणजेच खेलो इंडिया पॅरा गेम्स या स्पर्धेची सत्तावीस तारखेला सांगता झाली. ही स्पर्धा सध्या चांगलीच चर्चेत होती, कारण ही फक्त एक स्पर्धा नसून देशातल्या गुणी पॅरा खेळाडूंसाठी एक आशादायी व्यासपीठ आहे. नमस्कार, मी दिव्या आणि खेलो इंडिया पॅरा गेम्सच्या हायलाईट सांगणारा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. मित्रांनो, खेलो इंडियाच्या या स्पर्धेत होते तिरंदाजी, athletics, बॅडमिंटन, नेमबाजी, टेबल टेनिस आणि पॉवर लिफ्टिंग असे सहा खेळ. या आठवड्याभरात प्रत्येक खेळात अनेक राज्यांनी पदकं जिंकली आणि अर्थातच आपला महाराष्ट्र पदकांची लयलूट करत यात टॉप पाच संघांपैकी एक ठरला. बघूयात महाराष्ट्राच्या या यशात भागीदारी असणारे काही पदक विजेते. अकोल्याच्या चैतन्य पाठक याने शंभर मीटर धावण्याच्या शर्यतीत सुवर्णपदक मिळवलं. कराडचा साहिल सय्यद तसंच पुण्याची सिद्धी क्षीरसागर यांनी गोळाफेक प्रकारात सुवर्णपदक जिंकलं. तर सुकांत कदमने नेहमीप्रमाणेच उत्तम खेळत बॅडमिंटनमध्ये सुवर्णपदक जिंकलं. त्यानंतर स्टार प्लेअर स्वरूप उन्हाळकर यांनी दहा मीटर रायफल नेमबाजीत सोनेरी यश मिळवलं आणि सोबत रौप्य पदक स्वीकारायला सुद्धा महाराष्ट्राचे कवीन केंगणाळकर होते. त्यानंतर दिलीप गावित यांनी चारशे मीटर धावण्याच्या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलं. त्याच दिवशी आर्चरीमध्ये आदिल अन्सारी यांना आणि नेमबाजीमध्ये सागर कातळ यांना सुवर्णपदक मिळालं. आता महाराष्ट्राची महिला शक्ती बघा हा. अकुताई उनभगत यांनी थाळीफेकमध्ये सुवर्णपदक मिळवलंच, पण गोळाफेक प्रकारात सुद्धा भाग घेऊन दोन दोन सुवर्णपदकांच्या त्या मानकरी ठरल्या. चोवीस मार्च हा दिवस तर महिला शक्तीचाच ठरला, कारण अकुताईंसोबतच पॉवर लिफ्टिंगमध्ये प्रतिभा भोंडे तर athletics मध्ये भाग्यश्री जाधव यांनी सुवर्णपदक पटकावले. त्यानंतरच्या दिवशी तर महाराष्ट्राने एकूण तेवीस पदकांची कमाई केली होती, ज्यात होती दहा सुवर्ण, सहा रौप्य आणि सात कांस्य पदकं. athletics च्या भालाफेक प्रकारात ईश्वर टाक याने सुवर्णपदकावर आपलं नाव कोरलं. त्यानंतर जळगावच्या दिनेश बागडेने पॉवर लिफ्टिंगमध्ये सुवर्णपदक मिळवलं. खेलो इंडिया पॅरागेम्सच्या शेवटच्या दिवशी सुद्धा टेबल टेनिसमध्ये वैष्णवी सुतार, विवेक मोरे यांनी कांस्य पदक तर दत्तप्रसाद चौगुले, विश्व तांबे यांनी सुवर्णपदक मिळवत महाराष्ट्रासाठी एक सुवर्ण सांगताच केली. अशा प्रकारे उल्लेखनीय कामगिरी करत हरियाणा, तामिळनाडू, उत्तर प्रदेश आणि राजस्थान, त्याच्यानंतर महाराष्ट्र हा एकूण त्रेचाळीस पदकं कमवत पाचव्या स्थानावर राहिला. महाराष्ट्रातील ज्या ज्या पॅरा खेळाडूंनी या खेलो इंडिया स्पर्धेत भाग घेतला आणि पदकं जिंकून दिल्ली गाजवली त्या सर्वांचा महाराष्ट्राला सार्थ अभिमान आहे. महाराष्ट्राचं नाव उंचावणाऱ्या या सर्व खेळाडूंचं AGC SPORTS कडून हार्दिक अभिनंदन. अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC SPORTSला सबस्क्राईब करा. Thank you.